लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सध्या महाराष्ट्रात वातावरणाची वेगवेगळी रूपं पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी आलेल्या अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं शेतकऱ्यांना अक्षरशः मेटाकुटीला आणलं. काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसानं आणि गारपिटीनं शेतकऱ्यांना अक्षरशः मेटाकुटीला आणलं. सध्या 2 दिवसापासून राज्यभर थंडीचा तडाखा जाणवू लागल्यानं या सगळ्या वातावरणातील बदलांचा परिणाम शेती पिकांवर होत असल्यानं पीक उत्पादनात देखील मोठी घट होते. यातच भाजी उत्पादनात घट झाल्यानं गेल्या आठवडाभरात भाजीपाल्यांची आवक देखील घटली असून यामुळे भाज्यांच्या दरात 20 ते 30 रुपयांनी वाढ झालेली आहे. राज्यासह नाशिक जिल्ह्यात हवेतील गारवा अचानकपणे वाढलेला असून सर्वात निचांकी तापमानाची नोंद नाशिक जिल्ह्यात झालेली आहे. तर संपूर्ण राज्याला या गारव्यानं चांगलीच हुडहुडी भरवली असून याचा परिणाम आता भाजी उत्पादनावर देखील होताना दिसून येत आहे. पश्चिम महाराष्ट्र तसेच उत्तर महाराष्ट्रातून Mumbai तील वाशी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाल्याची आवक होते. मात्र राज्याच्या भागामध्ये पडलेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असल्यानं सध्या बाजारात सर्वच भाजीपाला 90 ते 100 रुपयांच्या घरात गेलेला आहे. गवार आणि भेंडी 120 रुपये किलोंवर जाऊन पोहोचलेली असून वांगे, दोडका आणि शेवगा भाजीनं देखील शंभरी गाठून कांद्यानं 50शी गाठलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.